PVC pipe तर विकत घेतलाच असेल कधी न कधी तुम्ही. मग PVC pipe विकत घेत असताना बऱ्याच वेळा दुकानदार किंवा कंपन्यांवाले शब्द वापरतात की हा 4 kgचा आहे, हा 6 kgचा आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा गैरसमज काय होतो की 4 kg म्हणजे त्या पाईपाचं वजन आहे 4 किलो किंवा 6 kg म्हणजे त्या पाईपाचं वजन आहे 6 किलो. जसं इथे मी तुमच्याकरता सॅम्पल आणलं आहे, तर हे 6 kgचं आहे. पण तसं नसतं की हा 20 फुटाचा जो पाईप आहे त्याचं वजन 6 किलो नाही येणार, त्याचं वजन कमी येईल 3-4 किलो काहीतरी. पण ह्या 4 kg किंवा 6 kg याचा अर्थ असा आहे की ह्या पाईपलाईनमध्ये पाण्याचं प्रेशर जोपर्यंत 6 kg येणार नाही तोपर्यंत हा पाईप फुटायला नको. समजा इथे 4 kg असतं तर याचा अर्थ असा आहे की जोपर्यंत ह्या पाईपमध्ये पाण्याचं प्रेशर 4 kg होत नाही तोपर्यंत हा पाईप फुटायला नको. तर हे 4 kg 6 kg याचा अर्थ असा आहे, त्याचा वजनाशी काही संबंध नाही. मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल माहिती तर लाईक करून जा आणि जर तुमच्याही मनात ठिबक सिंचन स्प्रिंकलरबद्दल काही अडचण असेल आणि तुम्हाला ताबडतोब उत्तर पाहिजे असेल तर आमचे इंजिनियर सकाळी 8 ते संध्याकाळी 6 तुमच्या मदतीकरता कायम उपलब्ध असतात. त्यांचा नंबर मी इथे दिला आहे, तुम्ही त्यांना कॉल करू शकतात. धन्यवाद.